नमस्कार मित्रांनो, पवार ब्रदर्स पोल्ट्री फार्ममध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता आजचा जो विषय आहे आपला की बरेचसे शेतकरी सांगतात की पक्ष्यांना जे आपण भाजीपाला वेस्टेज आणतो ते टाकलं गेलं पाहिजे. तर मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जे आपण आणतो भाजीपाला वेस्टेज, आता मी चार बॅगा आणलेल्या आहेत, तर चार बॅगांपैकी थोडंसं भाजीपाला वेस्टेज घेतलेलं आहे, तर ते पक्षी कशा प्रकारे खातात व त्यांना कशा प्रकारे टाकलं गेलं पाहिजे. आता जस्ट उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळा सुरू झाल्यामुळे आज मी बाजारात गेलो होतो, तर माझा होता आज आठ नऊ गोणी तरी भाजीपाला वेस्टेज मिळेल, परंतु आज मला फक्त चार गोणी वेस्टेज मिळालेले आहे. त्याच्यासाठी मी इथं मेथी घास लावलेला आहे. मेथी घासमध्ये खूप छान प्रकारे खात असतात. तर चला आपण बघू की ते भाजीपाला वेस्टेज खरंच खातात का व कशा प्रकारे टाकत असतात. चला इकडे या. हे बघा, आपला पक्षी वाटच बघतोय की काहीतरी येईल खायला, काहीतरी येईल खायला. जर आपण जाऊ तर तो पक्षी बघा कसा येईल आपल्याकडे. तर बघा आता कसे खातात तेव्हा आपण कशा प्रकारे टाकलं पाहिजे. आपण काही आता हे बघा भाजीपाला वेस्टेजमध्ये त्याच्यात कोथिंबीर पण आहे, मेथी पण आहे. हे बघा त्यांनी बघताच कसे आले ते पळत बघा. त्याच्यापैकी आपण त्याच्यातून अजून काय आणलेलं आहे बघा, काही जो फ्लावरचा पाला आहे तो पण आहे, त्याच्यात मुळ्याचा पाला पण आहे. हा कोंबड्यांना खूप आवडत असतो. तर चला बघू आपण की यांना कशा प्रकारे टाकलं गेलं पाहिजे. चला या इकडे या, चला इकडे या. आता आपण असा मस्त बारीक केलेला आहे भाजीपाला, त्याच्यात सगळं मिक्स आहे. मेथी भाजी आहे, कोथिंबीर आहे, फ्लावर आहे, पत्ता कोबी आहे. आता आपण हा सगळा आपल्या कोंबड्यांना टाकू. बघू आता हे खरंच खातात का व कशा प्रकारे खातात. चला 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 चला, आव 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 आव, चला आव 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 आव, चला चला आव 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 आव. ते बघा त्याला तिथं टाकलेलं होतं बघा, तिथं बघा किती पक्षी गेला. आपण जर असं बारीक करून जर टाकलं त्यांना तर ते पूर्ण खात असतात, काहीच वाया जाऊ देत नाही.
हे बघा, अशा प्रकारे आपला हा पक्षी आता एक थोड्या वेळात काहीच राहू देणार नाही इथं, कारण हे आपण बारीक करून जर टाकलं तर तो पक्षी तिथं काहीच राहू देत नाही. हम्म? आपण आज या व्हिडिओमध्ये बघितलं की भाजीपाला कशा प्रकारे टाकला गेला पाहिजे. शेतकरी काय करतात, डायरेक्ट भाजीपाला आणतात आणि तसाच टाकून देतात. तसं टाकल्यामुळं तो पन्नास टक्के पण पक्षी खात नाही. आता हा जवळपास ऐंशी टक्के पक्षी खाऊन जाईल, वीस टक्के त्याच्यात उरतील फक्त. आता हे बघा किती छान प्रकारे खात आहेत ते. या व्हिडिओमध्ये मी अशा प्रकारे तुम्हाला माहिती दिलेली आहे आणि तुम्हाला जर अजून काही इन्फॉर्मेशन असेल, माहीत करायची असेल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आपण मागं दोन व्हिडिओ टाकलेले आहेत. दोन व्हिडिओपैकी पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण की जे आपण इन्क्युबेटरमध्ये अंडे ठेवतो ते कशा प्रकारे ठेवले गेले पाहिजे. आणि अजून एक दुसरा जो व्हिडिओ होता, आपण जे इन्क्युबेटरमध्ये अंडे ठेवले ते दहा दिवसांमध्ये कश किती ग्रो झालेले, ते पिल्लांचे डेव्हलपमेंट कशा प्रकारे झाले ते आपण त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक तुम्हाला टाकतो, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आणि अशीच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
हे बघा, त्यांनी असं पूर्णपणे खाल्लेलं आहे, काहीच वाया जाऊ दिलं नाही. काही तर अजून खात आहेत. आपण जिथं जिथं टाकलेलं होतं तिथं तिथं त्यांनी पूर्ण टक खाल्लेलं आहे. साधारणतः नव्वद टक्के पूर्ण खाऊन टाकलेलं आहे त्यांनी, दहा टक्के उरलेलं आहे फक्त. असंच आपण जर डायरेक्ट टाकलं तर ते पन्नास टक्के पण खात नाही, तसंच राहू देतात ते.